नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सप्टेंबरपासून सरकारला सळो की पळो करून सोडणार आहे. आपल्या न्याय आणि हक्काच्या मागण्यांसाठी सरकारच्या विरोधात प्राणांतिक उपोषणाच्या माध्यमातून यलगार पुकारणारे, गावोगावी ज्यांचं नाव घेऊन गावबंदीसारखं शस्त्र उगारलं गेलं ते मनोज जरांगे पाटील यांचा पुढचा आंदोलनाचा टप्पा महिनाभराने आहे हे त्यांनी स्वतः जाहीर केलं आणि सरकारचा जीव भांड्यात पडला. बीड येथे अतिविराट सभेमध्ये, इशारा सभेमध्ये मनोज जरांगे पाटील काय बोलणार? 24 डिसेंबरच्या एक दिवस अगोदर म्हणजे पूर्वसंध्येला असलेल्या या सभेकडं राज्य सरकारचं आणि महाराष्ट्रातील तमाम ओबीसी Maratha जनतेचं देखील लक्ष लागलं होतं. कारण सप्टेंबर महिन्यापासून ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन हाती घेतलं आणि त्यानंतर ते आंदोलन जन आंदोलन बनलं. लाखो करोडोंच्या संख्येनं समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला. ते त्यांच्या समाजाच्या हक्कासाठी, न्यायासाठी झगडत असताना दुसरीकडं ओबीसीमधून Maratha समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये ही मागणी घेऊन ओबीसी समाज, ओबीसी समाजाचे काही नेते देखील रस्त्यावर उतरले. महाराष्ट्रात कधी नव्हे ते एक मोठा पेच प्रसंग निर्माण झाला. दोन समाज, अनेक जाती यांच्यामध्ये तेढ निर्माण होते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी दंगली उसळल्या, दगडफेक, सार्वजनिक मालमत्तांचं नुकसान, राजकीय पुढाऱ्यांच्या घरांना टार्गेट केलं गेलं, जाळपोळ केली गेली. या सगळ्या प्रकरणानंतर हा प्रश्न निकाली निघणार की नाही अशी भीती प्रत्येकाच्याच मनात होती. आणि मनोज जरांगे पाटील यांनी 24 डिसेंबरची जी डेडलाईन दिली होती त्या 24 डिसेंबरपर्यंत काहीही केलं तरी सरकारी यंत्रणेला आरक्षणाच्या बाबतीत किंवा कुणबी प्रमाणपत्राच्या बाबतीत ठोस असा निर्णय घेता येणं शक्य नव्हतं. मग जरांगे पाटील नेमका कुठला इशारा देणार? जरांगे पाटील पुढची आंदोलनाची भूमिका काय ठरवणार? त्यांच्या डोक्यात काय आहे? या पुढचं आंदोलन हे अधिक तीव्र असणार का? या आंदोलनाचा सर्वसामान्य माणसाच्या जनजीवनावर विपरीत परिणाम होणार का? असे एक ना असंख्य प्रश्न प्रत्येकाच्याच मनात होते. अखेर जरांगे पाटील यांचं न भूतो न भविष्यती असं स्वागत, अशी रॅली बीडमध्ये पार पडली आणि त्यांनी लाखोंच्या जनसमुदायासमोर सरकारला इशारा दिला, Maratha समाजाला हलक्यात घेऊ नका, Maratha समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तातडीने सोडवा. आणि आता पुढचं आंदोलन हे 20 जानेवारीपासून मुंबईच्या आझाद मैदानात असेल असा त्यांनी निर्वाणीचा इशारा दिला. आणि त्यांच्या या इशाऱ्यानंतर सरकार खरोखरच थोडंफार रिलॅक्स झालंय असं म्हणायला हरकत नाही. काही प्रश्न मनोज जरांगे पाटील यांच्या या पुढच्या आंदोलनाच्या निमित्तानं आमच्या मनात निर्माण झालेले आहेत. मनोज जरांगे पाटलांनी गेल्या काही महिन्यांपासून जो सातत्य ठेवलेलं आहे आंदोलनामध्ये, ज्या पद्धतीनं त्यांनी सरकारला आपल्या आंदोलनामुळं सळो की पळो करून सोडले, सरकारला जरांगे पाटलांच्या दरबारात येऊन, सरकारला जरांगे पाटलांच्या गावात येऊन, त्यांच्या व्यासपीठावर येऊन झुकावं लागलंय, त्यांचं ऐकून घ्यावं लागलंय. कुठंही खाजगी व्यक्तीच्या घरी, एखाद्या रूममध्ये, एखाद्या ऑफिसमध्ये, बंद खोलीत त्यांनी कुठलीही चर्चा केली नाही. जे आहे ते माझ्या जनतेसमोर, माझ्या समाजासमोर, माझ्या लेकराबाळांसमोर बोला, मी आत एक बाहेर एक असं कधीही ऐकून घेणार नाही, अशी त्यांची भूमिका होती. मग 20 जानेवारी ही जी तारीख त्यांनी ठरवली, ही तारीख थोडीशी लांबली असं जरांगे पाटलांना स्वतःला वाटत नाही का? का त्यांना हा विश्वास येऊ लागलाय की सरकार आता कुठंतरी आपल्या बाजूनं किंवा समाजाच्या बाजूनं विचार करतंय? मग त्यांनी ती भूमिका मांडायला पाहिजे होती की हो, सरकारने आमचं म्हणणं ऐकलंय, सरकार आता इम्प्लिमेंट करतंय, सरकारला आम्ही थोडा वेळ देतोय. पण जे जरांगे पाटील, धनंजय मुंडे, अतुल सावे, संदीपान भुमरे आणि उदय सामंत यांच्यासमोर 24 डिसेंबरच्या ऐवजी 2 जानेवारी म्हणजे 6-7 दिवसाचा वेळ द्यायला देखील तयार नव्हते. त्या एका वेळेच्या किंवा 2-4 दिवस मागं पुढं अल्टिमेटम द्यायचा की नाही द्यायचा यावरून 1-2 तास या मंत्र्यांमध्ये आणि जरांगे पाटलांमध्ये घमासान चर्चा सुरू होती. जरांगे पाटलांनी मीडियासमोर आणि लोकांसमोर सांगितलं की 24 डिसेंबर याच्यावर एक दिवसही दिला जाणार नाही. मग नेमकं असं काय घडलं की ज्यामुळं जरांगे पाटलांनी 20 जानेवारी ही तारीख जाहीर केली? त्यांच्यावर लोकांचा त्यांच्या आईवडिलापेक्षा, भावापेक्षा, मुलापेक्षा जास्त विश्वास आहे. त्यामुळे जरांगे पाटलांनी हे 20 जानेवारी ही जी तारीख जाहीर केली ना, त्यामुळं सरकारला जरा जास्तच वेळ मिळाला असं वाटतंय.
आम्हाला तरी वाटतंय. म्हणजे सरकार प्रयत्न करत नाहीये का? सरकार निश्चितपणे प्रयत्न करत आहे आणि सरकारला खरोखर आरक्षण देण्यासाठी आणखीही 3-4 महिने 6 महिन्याचा वेळ लागू शकतो, कारण की ते न्यायालयात टिकलं पाहिजे, अगदी प्रत्येकाला त्याचा लाभ मिळाला पाहिजे, या दृष्टीने त्याचा ड्राफ्ट तयार करावा लागणार आहे. अनेक घटनातज्ञ त्यामध्ये आपलं डोकं लावणार आहेत, सरकारचे मंत्री त्यामध्ये आपली काही मतं व्यक्त करणार आहेत, जरांगे पाटलांसारखे अनेक अभ्यासू लोक त्यामध्ये स्वतःची मतं देणार आहेत आणि त्यानंतर हा ड्राफ्ट तयार होणार आहे. पण जरांगे पाटलांनी यापूर्वी ज्या काही डेडलाईन जाहीर केल्या त्या डेडलाईन त्यांनी समाजासमोर जाहीर केल्या, ही देखील समाजासमोर केली, मात्र त्या डेडलाईन त्यांनी त्यांच्या गावामध्ये जाहीर केल्या आणि त्यांच्यासमोर जेव्हा लोक चर्चेला येत होते तेव्हा त्यावर विचारपूर्वक 2-3 दिवसाचा वेळ घेऊन त्यांनी ह्या डेडलाईन जाहीर केलेल्या आहेत. निश्चितपणे यावेळी देखील 20 जानेवारी त्यांनी कदाचित त्यांच्या गावातल्या लोकांशी किंवा जे कोणी प्रमुख लोक आहेत त्यांच्याशी चर्चा करून केली असेल, पण ते नेहमीच सांगतात की ह्या आंदोलनामध्ये प्रमुख असं कोणी नाही, ते स्वतः देखील कार्यकर्ता म्हणूनच आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. मग एक शंका आली की 20 जानेवारी हीच तारीख का? एवढा वेळ म्हणजे 24 डिसेंबरच्या अगोदर सरकार ज्या गतीनं पळत होतं, शिंदे कमिटी ज्या गतीनं काम करत होती किंवा कुणबी प्रमाणपत्र शोधण्याचं आणि ते वाटप करण्याचं जे काही फास्ट ट्रॅकवर सुरू होतं त्याला या महिनाभरामुळे कुठंतरी थोडीशी गती कमी होईल असं वाटत नाही का जरांगे पाटलांना? Maratha समाजाचा हा जो प्रश्न अंतिम टप्प्यात आहे, म्हणजे जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं आंदोलन केले ते आतापर्यंत कुणीही केले नाही. त्यांच्या आंदोलनामुळं मुख्यमंत्र्यासारख्या व्यक्तीला देखील अंतरवली सराटीसारख्या एका छोट्याशा खेडेगावात यावं लागलंय. त्यामुळे जरांगे पाटलांच्या आंदोलनाला 100% मार्क आहे. पण आता 20 जानेवारीला ते जेव्हा मुंबईमध्ये आंदोलन सुरू करणार आहे त्यानंतर पुन्हा परत आणखी काही वेळ चर्चेच्या आणखी काही फेऱ्या, हे किती दिवस चालणार आहे? हे सरकारला जर का जरांगे पाटलांना लोकसभा निवडणुकीपर्यंत आंदोलनामध्येच गुंतवून ठेवायचं असेल तर हा डाव जरांगे पाटलांनी लक्षात घेतला पाहिजे. कारण की 20 जानेवारीला जरांगे पाटील मुंबईत आंदोलनाला बसल्यानंतर 22 जानेवारीला राम मंदिराचा विषय, राम मंदिर प्रभू श्रीरामाचा मंदिराचं उद्घाटन होणार आहे, त्यांची प्रतिष्ठापना होणार आहे आणि त्यानंतर कदाचित 1 तारखेला अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होईल, एंट्रीम बजेट सुरू होईल आणि त्यानंतर कदाचित लोकसभा निवडणुका लागू शकतात. मग सरकारला हे आंदोलन आणखी 20 डिसेंबर नंतरही 20 फेब्रुवारीपर्यंत पुढं ढकलत न्यायचंय का लोकसभा निवडणुकीच्या तोंडापर्यंत, आणि त्यानंतर आरक्षणाचा विषय हा सरकार त्यावर काही निर्णय घेणार आहे का, याचा देखील विचार जरांगे पाटलांनी केला पाहिजे. जरांगे पाटलांनी थोडा जास्तच वेळ दिला असं या निमित्तानं तरी वाटू लागले. अर्थात तो त्यांचा निर्णय आहे, त्यांनी समाजाशी, समाजातल्या अभ्यासू लोकांशी चर्चा करूनच तो घेतला असेल, यात शंका नाही. पण हा खूप वेळ दिल्यामुळं सरकारची गती थोडीशी कमी होईल अशी शंका येते आहे.